नमस्कार, Sarita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचा वाळवणातील बटाट्याचा खीस कसा बनवायचा. तर अगदी झटपट होते ही रेसिपी. तर यासाठी आपल्याला लागेल, इथे मी दोन किलो मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत. बटाटे शक्यतो मोठे घ्यावेत म्हणजे खीस छान पडतो. तर याची आपण सालं काढून घ्यायचे. तर बटाट्याची सालं काढून आपण याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मग बटाटे काळे पडणार नाही. तर आता आपण याला खिसून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मोठ्या होलाची खिसणी मी घेतली आहे. बारीक होलाच्या खिसणीने बटाटे खिसू नयेत, नाहीतर खीस खूप बारीक पडतो. त्याचबरोबर सुकल्यानंतर तो अजूनही बारीक होतो, त्यामुळं मग तो करपतो तळल्यानंतर. त्यासाठी आपल्याला मोठ्या होलच्या खिसणीनेच याला खिसून घ्यायचं आहे. या खिसणीबरोबरच अशाही प्रकारची एक खिसणी येते. तर ही पण खिसणी आहे, त्याचे होल्स मोठे आहेत. तर अशा प्रकारची खिसणी तुम्हाला कोणत्याही भांड्याच्या दुकानामध्ये आरामशीर अवेलेबल होते. तर आपण हा बटाट्याचा खीस आता बनवून घेऊयात. त्यासाठी बटाटे पाण्यामध्येच खिसायचेत, म्हणजे खीस काळा पडणार नाही आणि जोर लावून खिसले तर बटाट्याचा खीस जाड येतो. तर मी इथे सगळा खीस बनवून घेतलेला आहे. याला मी आता दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहे, म्हणजे याच्यामध्ये जे काही स्टार्च आहे ते निघून जातं. तर खीस मी दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलाय. याच्यातलं सगळं स्टार्च निघून गेलंय. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला खीस व्यवस्थित बुडेल आणि हलवता येईल एवढं पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये घालूयात तुरटीची पूड. अगदी शेंगदाण्या एवढी तुरटी कुटून घेतली आणि मीठही घालायचं आहे, फक्त मी व्हिडिओमध्ये दाखवायला विसरले. आणि मग यामध्ये आपण जो खीस पाण्यामध्ये घातला होता तो निथळून या पाण्यामध्ये घालायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये याला आपण दोन मिनिटं फक्त अधेमध्ये हलवत हलवत उकळवून घ्यायचं आहे. अधेमध्ये हलवलं की खीस सगळा एकसारखा शिजला जातो. तर दोन मिनिटं झालेली आहेत, अगदी पन्नास टक्के खीस आपला शिजलेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यावर दोनच मिनिटं झाकण ठेवून देते. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण आता झाकण उघडून बघूयात. तर आता हा खीस आपण झारीनेच निथळून एका मोठ्या भांड्यात काढूयात किंवा याला असंच तुम्ही चाळणीवरही निथळायला ठेवू शकता. तर अशा प्रकारे सगळा खीस निथळून मी एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढलाय, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस थांबते. तर याला आपण आता पन्नास ते साठ टक्के थंड करून घ्यायचंय. तर इथे मी उन्हामध्ये एक प्लास्टिकचा पेपर पसरवलाय, त्यावर आपण हा खीस जेवढा जास्ती पसरवून टाकता येईल तेवढा जास्त पसरवून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मी अगदी पातळ लेअर जेवढा देता येईल तेवढा हा खीस पसरवून घेतलेला आहे. याला सुकायला फार दिवस नाही लागत, एका दिवसाच्या उन्हामध्ये हा खीस अगदी छान सुकतो. तर एक दिवसाचं ऊन दिल्यानंतर हा खीस अगदी छान सुकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की हा अगदी छान शुभ्र झाला आहे, कारण आपण यामध्ये तुरटी वापरली आहे. तर अशा प्रकारे सुकल्यानंतर हा खीस दिसतो. तर आपला हा बटाट्याचा खीस सुकून तयार आहे. आता आपण याला तळून बघूयात. तर तेल गरम करायला ठेवलंय, अगदी लो फ्लेमवर हा खीस तळावा. तेल तापायला ठेवायचं आणि तेल तापलं की फ्लेम लो करून मगच आपण हा खीस तळायचा आहे. अगदी दहा सेकंद लागतात हा खीस तळायला, नाहीतर तो करपतो. तर अशा प्रकारे हा खीस तळून तयार आहे. मी तुम्हाला अजून एक बंच तळून दाखवते. तर तयार आहे उपवासाचा वाळवणातील बटाट्याचा खीस. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण हा खीस जर तुम्ही आत्ता करून ठेवला तर पाहिजे तेव्हा हवा तेव्हा तळू शकता. हा वर्षभर छान टिकतो हवाबंद बाटलीमध्ये ठेवला तर. तर रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.